श्री स्वामी समर्थ मंडळी, तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामींचे वेगवेगळे चमत्कार आपल्याला जाणवतात, आपण ते बघत असतो. स्वामी या पृथ्वीतलाचे ब्रह्मांड नायक आहेत. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींनी पुण्यात केलेला चमत्कार, या चमत्काराने आपल्याला या शब्दाची प्रचिती येते, ती म्हणजे हम गया नहीं जिंदा है. ही घटना आहे पुण्यातील सडपी या कॉलनीत राहणाऱ्या स्वामी भक्त ताई सौ उत्कर्षा खाडे या ताईंचा पुढील अनुभव ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ. मी सौ उत्कर्षा खाडे आज अनुभव सांगताना डोळ्यातून पाणी येत आहे, कारण स्वामींनी माझ्या घरात हा चमत्कार करण्याइतकी माझी पुण्याई आहे. स्वामींनी या चमत्कारासाठी मला निवडले याचा मला सर्वात मोठा आनंद आहे. माझ्या आयुष्यात मी जे काही आहे ते फक्त स्वामींमुळेच. माझी आई सुरुवातीपासून स्वामी सेवेकरी आहे. माझ्या जन्माच्या वेळी मी फक्त सातव्या महिन्यात जन्माला आले. वजन कमी असल्याने आणि जन्मताच मला टी बीची लागण झाल्याने डॉक्टरांनी माझी वाचण्याची शक्यता कमी सांगितली होती. मात्र आईच्या स्वामींच्या सेवेने, स्वामींच्या कृपेने मला पुनर्जन्म मिळाला आणि मी सुखरूप लहानाची मोठी झाले. मी खूप लहान होते तेव्हा आमच्या घरी स्वामींच्या पादुका येणार होत्या. त्या दिवशी इतक्या लहान वयातही मी माझ्या आईसोबत उपासच धरला होता. तिथून पुढे प्रत्येक गुरुवारी मी उपवास करते, स्वामींची नित्यसेवा, नामस्मरण करते. अगदी सुरुवातीपासून मी या सेवेत आहे. तेव्हापासून माझा हा एकच हट्ट असायचा, मला स्वामी कधीतरी स्वतःहून दर्शन देतील, तुमची सेवा करते त्याचं एक फळ द्या, तुम्ही माझ्याशी कधीतरी बोला. मी दररोज नित्यसेवा झाल्यानंतरही स्वामींना एकच सांगायचे. मी गेली एकवीस वर्ष माझा स्वामींना हेच मागणं असायचं आणि शेवटी स्वामींनी माझ्या आयुष्यात लीला घडवलीच. काल एकतीस मार्च स्वामी प्रकट दिन. खरं तर स्वामी प्रकट दिनानिमित्त मी गुरुचरित्र पारायण करायचे. या वर्षात देखील मी गुरुचरित्र पारायण सुरुवात केली आणि त्यासोबत मी गुरुलीलामृत पारायण देखील करत होते. दोन्ही पारायण आठ दिवसांचे. आठ दिवस निघून गेले आणि कालचा शेवटचा दिवस. मी या वर्षी पहिल्यांदा उपवास धरून म्हणजे आठ दिवस अन्नाचा कणही न खाता फक्त फळ खाऊन हे पारायण केले. खरं तर आठ दिवस पोटात अन्नाचा कण नव्हता, मात्र माझ्या पाठीशी स्वामींची शक्ती, कृपा होती, त्यामुळेच तितकीच एनर्जी मला मिळत होती. काल एकतीस मार्च स्वामी समर्थांचा प्रकट दिन.
माझं पहाटेच ब्रह्ममुहूर्तावर स्नान झालं. त्यानंतर मी पारायणाला सुरुवात केली. पारायण झाल्यानंतर मी स्वामींच्या मठात गेले. मठातून आल्यानंतर मी नित्यसेवा केली, स्वामींची आरती केली. त्यानंतर महाराजांच्या विशेष सेवाही झाल्या. त्यानंतर मला उद्यापन करायचं होतं. मी छान जेवण बनवलं, महाराजांसमोर पंचभोग दाखवले आणि त्यानंतर उद्यापन झालं. सगळं छान पार पाडलं. नंतर मी स्वतः जेवणासाठी स्वयंपाकघरात गेले. जेवण झालं. त्यानंतर स्वामींचं नैवेद्याचं ताट आलं. ताट उचलायला म्हणून आले आणि ताट हातात घेतले तर त्यातील पुरणपोळी चक्क दातांचे पुरणपोळीला चक्क दातांचे ठसे होते. बराचसा भाग खाल्ला होता. तूप वाढलेले वाटीतून गायब होते. पण सुरुवातीला मला हे कळलेच नाही. मी ते ताट उचलून स्वयंपाकघराकडे नेले. तितक्यात मला एक आवाज आला. तो आवाज घुंगराचा होता. घरात मी एकटीच होते आणि त्या दरम्यान हा घुंगराचा आवाज कुठून येतोय? कारण आमच्या घराला आतून कडी लावलेली होती. दरवाजा तर बंद होता. तरीही मी खिडकीतून बाहेर पाहिले. मला वाटले कुणी आले का, पण कुणीच नाही बाहेर दिसले नाही. मी पुन्हा घरात आले. माझा भास असेल असे मला वाटले आणि त्या क्षणात मला पुन्हा आवाज आला आणि ते शब्द होते, धन्य धन्य धन्य. खरं तर हे शब्द कोण म्हणते हे मला कळालेच नाही. मला कुणीतरी चेष्टा करतंय असे वाटले. मी परत दरवाजाची कडी काढून बाहेर आले, पण बाहेर कुणीच नव्हते. मी लगेच आत आले. मला भीती वाटली, काही भूत वगैरेचा प्रकार तर नसेल असे मला वाटले. परत काहीतरी स्वप्न असेल असेही वाटले. नंतर बाजूला मला माझे पतीच असल्यासारखे वाटले. मी पतीला कॉल केला, पण कामात असल्याने त्यांनी फोन घेतलाच नाही. मग माझी भीती अजूनच वाढली. मी सतत स्वामींचे नामस्मरण करत होते आणि तितक्यात एक भला मोठा चमत्कार झाला. स्वामी समोर एक लख्ख प्रकाश पडला आणि त्या घुंगरांचा आवाज चक्क स्वामींच्या त्या फोटोतून येऊ लागला. मी संपूर्ण आवाज मोबाईलमध्ये सुद्धा रेकॉर्ड केला आहे. अवश्य ऐका. हा घुंगरांचा आवाज कंटिन्यू स्वामींच्या फोटोतून येत होता. मी माझ्या पतीला पुन्हा एकदा कॉल केला. घडलेला प्रकार सांगितला. ते लगेच ऑफिसमधून आले. शेजारी राहणाऱ्या रोहिणी ताईंना, जोशी काका त्यांनाही मी बोलावले. ते देखील आवाज ऐकून थक्क होते.
आम्ही पुन्हा एकदा रात्री भजन केले, स्वामींचे स्तोत्रमंत्र म्हटले. कारण स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी साक्षात रूपी स्वामी माझ्या घरात अवतरले. इतक्या दिवसांपासूनची सेवा एका क्षणात फळाला आली. स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. खरंच स्वामी आहेत. ताई म्हणतात, आयुष्याचे ही आयुष्याचे सार्थक झाले. स्वामी सेवेत आले आणि भाग्य उजळले. मलाही हा अनुभव खूप आवडला. जे स्वामींची सेवा करतात, भक्ती करतात, तेव्हा स्वामी त्यांच्या आयुष्यात कसे चमत्कार करतात हे सगळ्यांनी अनुभवले. श्री स्वामी समर्थ.